नमस्कार, मी Kavita, Silai Secrets by Kavita या माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण टु पीस कटोरी कशी जॉईंट करायची हे पाहणार आहोत. म्हणजेच काहीतरी या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कटिंग नाही दाखवणार आहे टु पीस कटोरीचं. टु पीस कटोरीच्या कटिंगचा व्हिडिओ याआधी मी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे. तर आता फक्त मी तुम्हाला टु पीस कटोरीचे दोन भाग व पार्ट 1 आणि पार्ट 2 कशा पद्धतीने जॉईंट करायचे हे मी दाखवणार आहे. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तर मग हे पहा, हे आहेत टु पीस कटोरीचे दोन पार्ट. अस्तरचा कापड आणि मेन ब्लाऊज पीस मी घेतलेला आहे. हे पहा, हा कटोरीचा पार्ट 2, हा कटोरीचा पार्ट 1. हे पहा, दोन तुकडे असतात टु पीस कटोरी म्हणजे दोन तुकड्यामध्ये जोडायची असते. हे पहा, हा कटोरीचा पार्ट 1, पार्ट 2 हे दोन्ही मी घेतलेले आहेत. आणि आता आपण याची स्टिचिंग पाहणार आहोत. पहा, आता हा कटोरीचा पार्ट 1, हे अस्तरचं कापड आणि मेन ब्लाऊज पीस हे आपण प्रथम उलट सुलट पाहून घेतलेलं आहे व्यवस्थित असं, आणि व्यवस्थित असं जुळवून घ्यायचं आहे. आणि इथे 5 नंबरची शिलाई टाकून घ्यायची आहे. असं सावकाश रीतीने जोडून घ्यायचं आहे आपल्याला टु पीस कटोरी. कोण कोणी याला बॉम्बे कटोरी सुद्धा म्हणतात, कोणी तुकडा कटोरी म्हणतं, आणि आपण टु पीस कटोरी म्हणतो. हे पहा, म्हणजे इथे धागे दोरे आपल्याला वेळच्या वेळी कट करायचे आहेत आणि फिनिशिंग असं व्यवस्थित द्यायचं आहे आपल्या पार्ट 1ला. 5 नंबरची शिलाई टाकून घ्यायची आहे. 5 नंबरची शिलाई टाकल्यानंतर काय होतं, तर 5 नंबरची शिलाई टाकल्यामुळे आपलं काम वेळेत पूर्ण होतं किंवा कमी वेळात पूर्ण होतं. असे धागे वगैरे वेळच्या वेळी आपल्याला कट करून घ्यायचे आहे, म्हणजे एकदम फिनिशिंग सकट आपल्याला जोडलेलं कापड दिसतं. अशा पद्धतीने आता हा पार्ट 1 जोडून झालेला आहे आणि हे एक्स्ट्राचं कापड आपण कट करून घ्यायचं आहे. किती छान असं जोडलं गेलेलं आहे एकसारखं. पार्ट 1 हा आहे पार्ट 1. आणि आता पार्ट 2 हे पहा, याचं सुद्धा आपल्याला उलट सुलट बाजू समजावून घ्यायची आहे आणि ती व्यवस्थित अशी जोडून घ्यायची आहे. लाइनिंगचं कापड आहे हे. इथे सुद्धा अशी व्यवस्थित शिलाई देऊन घ्यायची आहे 5 नंबरचीच.
एकदम छान असं व्यवस्थित जोडून घ्यायचं आहे 5 नंबरची शिलाई देऊन. इथे सुद्धा मी धागे दोरे व्यवस्थित असे कट करून घेतलेले आहेत. अशा प्रकारे पार्ट 2 सुद्धा आपला अस्तर जोडून झालेला आहे. आणि एक्स्ट्राचं कापड इथे सुद्धा एकसारखं असं कट करून घ्यायचं आहे आणि फिनिशिंग देऊन घ्यायची आहे. हे पहा, या बाजूला सुद्धा एक्स्ट्राचं कापड कट करून घ्यायचं आहे. इथे मी सेंटरला एक नॉच लावलेला आहे, म्हणजे कट मारलेला आहे, पहा कट दिलेला आहे. हा सेंटर आहे पार्ट 2चा इथे, आणि हा पार्ट 1 जो आहे त्याला सुद्धा इथे सेंटर देऊन घेतलेला आहे मी. पहा दिसतोय का पहा व्यवस्थित असा. हे पहा, आता कशा पद्धतीने जोडायचे आहेत पहा. आता पार्ट 2चा सेंटर आणि पार्ट 1चा सेंटर जिथे आपण नॉच लावून घेतलेले होते कैचीने, तिथून आपल्याला जोडायला सुरुवात करायची आहे सेंटरपासूनच. आता इथे आपली रेग्युलरची जी शिलाई असते छोटी ती टाकून घ्यायची आहे. ज्यावेळेस आपण ब्लाऊज स्टिच करतो त्यावेळेला आपली रेग्युलरची शिलाई छोटीशी टाकून घ्यायची आहे. 2.5 किंवा 3 वरती अशी रेग्युलरची शिलाई आपल्याला टाकून घ्यायची आहे. आता या बाजूने इकडची बाजू अशी जोडायची आहे. इथे सुद्धा व्यवस्थित असं जोडून घ्यायचं आहे. एक सारखं असं कापड व्यवस्थित बोटांच्या साहाय्याने सरकवून व्यवस्थित जोडून घ्यायचं आहे. पहा, टु पीस कटोरी फिटिंगसाठी खूप छान अशी बसते. या कटोरीला टोक सुद्धा येत नाही, एकदम छान अशी बसते. आता पहा, इथे मी शिलाई टाकून घेतलेली सिंगल. आता काय करायचं आपल्याला, खालच्या बाजूला पार्ट 2 जो आहे तिथे पहा हे नॉच लावलेले आहेत टक्ससाठीचे. आता त्याच्यातून आपल्याला टक्स घेऊन घ्यायचा आहे. मेन टक्स असतो हा, तो घ्यायचा आहे. आता कशा पद्धतीने घ्यायचा आहे तो पहा, कुठपर्यंत आपल्याला तो तिरकस असा घ्यायचा आहे. पहा इथपर्यंत असा बरोबर तिथेच बाहेर काढायचा आपल्याला. आपली शिलाई व्यवस्थित इथे वरती जायला नको, शिलाईच्या वरती आपण जे शिलाई मार्जिन दिलेलं आहे त्याच्यावर जायला नको अशी. आता इथे डबल शिलाई टाकून घ्यायची ह्या टक्सवरती.
आणि आता काय करायचे पहा, याप्रमाणे अशी कटोरी तयार होते आपली. किती सुंदर असा पफ तयार झालेला आहे. आता आपल्याला या शिलाईवरती डबल शिलाई टाकून घ्यायची आहे. लक्षात आलं? सुरुवातीला मी सिंगल शिलाई टाकून घेतली होती एकच, आणि ज्यावेळेस हा जो टक्स दिला मेन टक्स हा खालच्या बाजूचा, त्यानंतर मी दुसरी शिलाई टाकून घेतलेली आहे, डबल शिलाई. ओके, तर आता पहा शिलाईच्या या बाजूला सुद्धा कडेवरती एक शिलाई देऊन घ्यायची आहे, म्हणजे एकदम फिनिशिंग सहित एकदम छान असं आपलं तयार झाले पहा कटोरी जोडून, आणि किती छान अशी फिनिशिंग आलेली आहे पहा. धागे दोरे मी वेळच्या वेळी कट करून घेतलेले आहे जिथे तिथेच जागेवरच, म्हणजे आपल्याला फिनिशिंग एकदम सुंदर असं फिनिशिंग येतं पहा. आता ही झाली आपली टू पीस कटोरी जोडून. अशा पद्धतीने तुम्हाला दोन भाग कटोरीचे जोडून घ्यायचे आहेत. ओके, आता पहा हा कटोरीचा आहे साईड पार्ट, ह्याला आपल्याला ही कटोरी जोडून घ्यायची आहे. आपण हे जो दोन भाग जोडलेले आहेत एकत्र करून, तर पहा कशा पद्धतीने जोडायचे आहे. इथे सुद्धा व्यवस्थित असं एकसारखं कापड 3 सूत शिलाई मार्जिन ठेवून मी जोडून घेणार आहे. कुठेही कटोरी आपल्याला ओढून खेचून जोडायची नाही आहे. 3 सूत शिलाई मार्जिन ठेवून एकसारखं असं जोडून घ्यायचं आहे. याप्रमाणे अशी कटोरी आपली जोडून तयार आहे. साईड पार्टलाही जोडून घेतलेली आहे. तर हे पहा अशा प्रकारे आपली कटोरी दिसणार आहे.